अर्शद वारसी अक्षय कुमारला असं म्हणतो, अरे वो जज है उसकी कुछ तो इज्जत रख. त्या जजला मामू म्हणतायत. वकील लोक केस मिळवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात अशा प्रकारचे दाखवण्यात आलेले आहे. आमची जी इमेज आहे ती कुठेतरी मलिन होत आहे म्हणून की अरे वो मामा बोल रहा है उसको, मग हा म्हणतो की अरे उसकी कुछ तो इज्जत रख ले, म्हणजे जजेसची इज्जत नसते. सोशल मीडियावर कुठेही माझं नाव टाका, माझ्या रील्स बघून घ्या, म्हणजे फक्त पब्लिसिटी करायची म्हणून मला ह्या प्रकारची गरज नाहीये.
कोर्टातला ड्रामा घराघरात पोहोचवणारा चित्रपट म्हणजे jolly LLB. खरं तर या चित्रपटाचे दोन भाग यापूर्वीच प्रदर्शित झाले आहे आणि आता तिसरा भाग देखील प्रदर्शनाच्या तयारीत आहे. मात्र त्यापूर्वीच हा चित्रपट वादात सापडला आहे, कारण या चित्रपटात जे कलाकार आहेत त्यांना पुणे कोर्टानं समन्स धाडले, अर्थात न्यायालयात हजर व्हा असं सांगितले आणि याला कारण ठरले पुण्यातील ॲडव्होकेट वाजेद खान यांनी या चित्रपटात जे काही डायलॉग आहेत त्याच्यावर आक्षेप घेतला आणि या डायलॉगमुळे खरं तर वकिलांची, न्यायाधीशांची, कोर्टाची बदनामी होते असा दावा त्यांनी केलाय. माझ्यासोबत ॲडव्होकेट वाजेद खान आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. नेमका तुमचा आक्षेप कशावर आहे?
माझा आक्षेप हा आहे की आमच्या वकिलांची जी प्रतिमा आहे ती मलिन केली गेलेली आहे. म्हणजे भिकाऱ्यासारखं ते भांडतायत, एखादी केस मिळावी म्हणून आपसात भांडतायत. परत अर्शद वारसी अक्षय कुमारला असं म्हणतो, अरे वो जज है उसकी कुछ तो इज्जत रख. त्या जजला मामू म्हणतायत, त्याला मामा म्हणण्यात आलेलं आहे. याशिवाय वकील लोक केस मिळवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात अशा प्रकारचे दाखवण्यात आलेले. याशिवाय आमचा बो असतो म्हणजे बँड आम्ही जे लावतो, तर हा जो बँड आहे तो घालून ते डान्स करतायत. त्यांचा नवीन चित्रपट हा सुद्धा आलाय, भाई तेरा काला कोटवाला. तर हे बँडचा सरस ते वापर करतायत, तर हे चुकीचं आहे. आमची जी इमेज आहे ती कुठेतरी मलिन होत आहे, म्हणून मी या चित्रपटाच्या विरोधात पुणे येथील दिवाणी कोर्टात प्रकरण दाखल केलं.
कोणाकोणाविरोधात तुम्ही दावा दाखल केलाय, त्याच्यावर कोर्टाचं नेमकं म्हणणं काय आहे?
या बाबतीत आम्ही सुभाष कपूर, अर्शद वारसी आणि अक्षय कुमार ह्या लोकांवर प्रकरण दाखल केलं. दाखल केल्यानंतर कोर्टाने ते गंभीरतेने ऐकून घेतलं आणि कोर्टाने त्यांना हजर होण्याचे आदेश केलेले.
खरं तर या चित्रपटाचे दोन भाग यापूर्वीच प्रदर्शित झाले आहे. त्या चित्रपटात देखील अशाच प्रकारचा कंटेंट जो आहे तो होता. दोन चित्रपट प्रदर्शित झाले, सुपरहिट झाले, तेव्हा तुम्हाला असं वाटलं नाही का की या चित्रपटामुळे कुठेतरी वकिली पेशाचा किंवा न्यायाधीशाचा, वकिलाचा, कोर्टाचा अवमान होता, असं तेव्हा तुम्हाला जाणवलं नाही का?
नाही, नक्कीच वाटलं. आणि मी पहिल्या पाठविषयी सुद्धा प्रकरण दाखल केलं होतं, पुणे कोर्टातच ते प्रकरण दाखल केलं होतं पहिल्या पाठवर, परंतु ते कोर्टने ऍडमिट सुद्धा करून घेतलं नव्हतं. सेकंड पार्ट विरोधात सुद्धा मी ऑब्जेक्शन दाखल केलं होतं आणि कोर्टाने ते ऍडमिट करून घेतलं होतं. नंतर ते प्रकरण पुढे चाललं नाही आणि त्यानंतर मात्र कोर्टाने तिसऱ्या प्रकरणाची गंभीरतेने दखल घेतली आणि त्यांना हजर व्हायला लावलं. तर मी पहिल्यापासून माझी इमेज जपण्यासाठी कुठला वकील करो किंवा न करो, पण मी मात्र इमेज जपण्यासाठी केलेलं.
ओके, परंतु चित्रपट चालण्यासाठी म्हणा किंवा अशा प्रकारची सिनेमॅटिक लिबर्टी जी आहे ती प्रत्येक चित्रपटात घेतली जाते किंवा सुरुवातीला चित्रपटाच्या त्याच्यात एक काय मेसेज देखील दिलेला असतो की हे सर्व काल्पनिक आहे म्हणून. असं असताना केवळ तुम्ही प्रसिद्धीसाठीच अशा प्रकारची याचिका दाखल केली असं देखील आता टीका होती.
सर, प्रसिद्धी जर तुम्ही म्हणले तर मला प्रसिद्धीसाठी फक्त या केसची गरज नाहीये. स्वारगेटची केस मीच लढत आहे. याशिवाय सोशल मीडियावर कुठेही माझं नाव टाका, माझ्या रील्स बघून घ्या. म्हणजे फक्त पब्लिसिटी करायची आहे म्हणून मला ह्या प्रकारची गरज नाहीये, परंतु मला वकिलांची इमेज जपायची आहे म्हणून हे प्रकरण दाखल केलेलं आहे. माझ्याविषयी जर केसेस बघितल्या तर माझ्या केसेस खूप मोठ्या लेवलच्या आहेत, पण हे कुठेतरी वकिलांची इमेज जपली जावी, नाहीतर उद्या लोक आम्हाला सर पांडू काही म्हणतील, त्यामुळे आम्ही हे प्रकरण दाखल केलं.
नाही, परंतु एक आम्ही पाहिलं असेल, वाजिद खान असे जे प्रकार, असे जे काही प्रसिद्धीचे विषय असतात, उदाहरणार्थ स्वारगेटचं ते दत्तागाडीचं तुम्ही प्रकरण ज्याचा उल्लेख केलाय, त्या प्रकरणात देखील तुम्ही त्या मुलीच्या काय म्हणू शकतो, तिचं नाव एक प्रकारे किंवा तिच्यावर चुकीचे आरोप केले असा देखील तुमच्यावर आरोप केला गेला. जे तुम्ही कोर्टात बोलला नाही ते तुम्ही बाहेर मीडिया समोर येऊन बोलला असे देखील आरोप केले गेले. त्यामुळे एक प्रकारे कुठेतरी वाजिद खान अशा प्रकारचे वादग्रस्त केस जे आहेत ते आणतात आणि प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतात असा आरोप केला जातो तुमच्यावरती.
येस, पहिल्यांदा मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून उत्तर देईल की त्या पीडितेविषयी ताईविषयी मी कधीही कुठलंही खोटं वक्तव्य, बदनामीकारक वक्तव्य केलेलं नाहीये. लोक मूर्खासारखं बोलतात. एक उदाहरण देतो की ज्या वकिलांनी हे घाणेरडं वक्तव्य भाष्य केलेलं होतं, सो अँड सो वक्तव्य वाद वगैरे, तर त्या बाबतीत गुगलला नाव टाकायचं की डेफेमेशन किंवा ते पैसे असेल काही असेल तर ते वकील समोर येतील. काय झालं की दुसरे जे काही वकील होते त्यांनी ते वक्तव्य केलं, परंतु शेवटी खापर माझ्यावर पडलं गेलेलं आहे. मी एक जबाबदार वकील आहे, मी एक ऍडव्होकेट आहे. कोर्टात बोलताना आणि बाहेर बोलताना मी कायदेशीरच बोलतो. मी कुठेही त्या माऊलीविषयी चुकीचं बोललेलं नाहीये.
तर पुन्हा परत आपल्या मूळ विषयावर येऊयात. जो jolly LLB 3 हा चित्रपट, तुम्ही त्याच्या विरोधात आता याचिका दाखल केली, कोर्टाने देखील त्याची दखल घेतली. नेमकं काय व्हावं असं तुम्हाला वाटतं? चित्रपटात काय बदल करावा असं तुम्हाला वाटतं?
पहिल्यांदा हा चित्रपट त्यांनी सेन्सर बोर्डाला दाखवला, त्यांनी तो पास केला आहे. माझं म्हणणं आहे आमच्या पुणे बारला तो पिक्चर दाखवण्यात यावा. आमचं जे बार काउन्सिल आहे ते एक सक्षम आहे. बार काउन्सिल जेव्हा सांगेल की हे काटा, हे दृश्य कापा किंवा राहू द्या, बार काउन्सिलने ना हरकत दिल्यास हा चित्रपट प्रदर्शित करावा, माझी एवढीच मागणी. मी म्हणत नाही की माझ्यानुसार ते कट करा, आमची बार काउन्सिल समर्थ आहे.
तर चित्रपटातले असे कोणते डायलॉग आहेत ज्याच्यामुळे वाजिद खान यांना वाटतं की वकिलाची, कोर्टाची, न्यायालयाची बदनामी होते, असं कुठले डायलॉग आहे?
जजना ते म्हणतायत की अरे वो मामा बोल रहा है उसको, मग हा म्हणतो की अरे उसकी कुछ तो इज्जत रख ले, म्हणजे जजेसची इज्जत नसते. याशिवाय वकील पैशासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात असं ते मेसेज देत आहेत, त्या चित्रपटात दाखवत आहेत. तर अशा प्रकारचे दृश्य त्यांनी कापले जावे.
तर आपण पाहू शकता, हे होते ॲडव्होकेट वाजिद खान. त्यांनी jolly LLB 3 या चित्रपटाविरोधात याचिका दाखल केलेली आहे आणि त्यानुसार पुणे कोर्टानं या चित्रपटाचे निर्माते सुभाष कपूर असतील, अभिनेता अरुण भाटिया म्हणजेच अक्षय कुमार आणि अर्शद वारसी या तिघांना कोर्टासमोर हजर राहण्याचं समन्स जे आहे ते बजावलं आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.